मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा फॉर्म भरत असताना अनेकांनी प्रश्न विचारले की आपलं Aadhaar Card बँकेला लिंक आहे की नाही ते कसं कळणार, किंवा कोणत्या बँकेला लिंक आहे ते कसं कळणार. तर मित्रांनो, ही सर्व माहिती तुम्ही ऑनलाईनच मिळवू शकता. जर तुम्ही Aadhaar Card याआधी कुठेही लिंक केले असेल, कोणत्याही बँकेला लिंक केलेले असेल, पण तुम्हाला ती बँक लक्षात नसेल किंवा तुमचं Aadhaar Card हे बँकेला लिंक आहे किंवा नाही याबाबत तुम्ही शुअर नसाल, तर एकदा हा व्हिडिओ पूर्ण बघून तुमचे आधार सीडिंग किंवा आधार लिंकिंग झालेले आहे किंवा नाही किंवा कोणत्या बँकेसोबत आधार लिंक आहे ते चेक करून घ्या. सर्व प्रोसेस फक्त 2 ते 3 मिनिटांची आहे. ती जाणून घेण्यापूर्वी जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, ज्यामुळे या प्रकारचेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. नमस्कार मित्रांनो, ही माहिती मोबाईलवर सुद्धा तुम्ही अशाच प्रकारे बघू शकता. फक्त तुम्हाला समजावी यासाठी मी मोठ्या स्क्रीनवर दाखवत आहे. ही प्रोसेस करण्यासाठी गुगल ब्राउझरमध्ये NPCI असे टाईप करा. NPCI म्हणजे National Payments Corporation of India. यासाठी जी पहिली लिंक दिसेल त्यावर क्लिक करा. वेबसाईट ओपन झाल्यानंतर तुमच्या स्क्रीनवर तुम्हाला 4 ते 5 ऑप्शन्स दिसतील. प्रॉडक्ट, कन्झ्युमर, मीडिया. यापैकी कन्झ्युमर या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर त्याखाली पुन्हा काही ऑप्शन्स दाखवले जातील. त्यापैकी सगळ्यात शेवटचा option base Bharat Aadhaar seeding enabler या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. आता एक नवीन पेज तुमच्यासमोर ओपन होईल. मित्रांनो, या पेजवर राईट हँड कॉर्नरला तुम्हाला एक ॲरो म्हणजे एक बाणासारखं चिन्ह दिसेल, डाऊन ॲरो, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर पुन्हा 4 ऑप्शन्स दिसतील. Request for Aadhaar seeding, check your service status, get Aadhaar map status and get Aadhaar mapping history. त्यापैकी तिसरा option get Aadhaar map status यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यानंतर पुन्हा एक पेज ओपन होईल जिथे तुम्हाला तुमचा 12 अंकी आधार नंबर एंटर करायचा आहे. तो एंटर केल्यानंतर त्याखाली जो कॅप्चा कोड दिसत आहे तो आहे तसा या ठिकाणी एंटर करा आणि चेक स्टेटस या बटनवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. यानंतर जो मोबाईल नंबर तुमच्या आधार कार्डसोबत लिंक असेल त्यावर एक OTP पाठवला जाईल. तो OTP या ठिकाणी एंटर करा आणि सबमिट बटन क्लिक करा. तर अशा प्रकारे तुमच्या आधार कार्डचे बँकेसोबत असलेले स्टेटस, लिंकिंग स्टेटस दाखवले जाईल. इथे तुम्ही बघू शकता वरती तुमचा आधार नंबर दिसेल, त्याच्यानंतर last updated date, mapping status, OD flag ही सर्व माहिती दिसेल आणि सगळ्यात शेवटी तुमचे Aadhaar Card ज्या बँकेला लिंक आहे त्या बँकेचे नाव डिस्प्ले केले जाईल. जसे या ठिकाणी या आधार नंबरसोबत एअरटेल पेमेंट्स बँक लिमिटेड ही लिंक आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या आधार कार्डचे स्टेटस चेक करू शकता की कुठल्या बँकेला लिंक आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.